पक्ष बदलले म्हणजे का साहेब थोडंच बदलले.
भोकर तालुका आजपर्यंत काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे. कुठे भोकर तालुक्यामध्ये काहीही विकास केला नाही अशोकराव साहेबांनी, कोणती शिक्षण संस्था उभारली नाही.
कार्यकर्त्याला बी चान्स भेटायला पाहिजे ना. मी कमीत कमी 5 वेळेस गेलो, पण ते जवळचे कार्यकर्ते भेटूच देत नाही.
लोकसभेला जे झालं ते विधानसभेला होणार. पाडापाडी पाडापाडी.
पाडापाडी.
अरे सब काम पर बोल पार्टी के हमारा कैसा है, पार्टी हमें पसंद नहीं.
नमस्कार, वन इंडिया मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मी प्रितेश. आपण आलोय नांदेड जिल्ह्यातील भोकर विधानसभा मतदार क्षेत्रात. इथे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या कन्या shreejaya chavan यांचा सामना होतोय काँग्रेसचे उमेदवार pappu kondhekar यांच्याशी. यावेळची लढाई shreejaya chavan यांच्यासाठी अतिशय काटेकी टक्कर असणार आहे आणि स्वतः अशोकराव चव्हाण यांनी मुलीला मैदानात उतरवलंय, त्यामुळे त्यांची सुद्धा प्रतिष्ठा पणाला लागली आहे. या मतदारसंघात एकंदरीत काय चित्र आहे, हवा कुठल्या दिशेने वाहते ते आपण इथल्या नागरिकांकडून जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत काही नागरिक आहेत या मतदारसंघातले, त्यांना आपण विचारूयात. तुमचं नाव?
चंद्रकांत उत्तमराव बाबळे.
काय वाटतं तुम्हाला, काय होईल भोकरमध्ये?
काय होणार आहे, shreejaya chavan हे लीडीने निवडून येणार आहेत.
अच्छा, का असं वाटतं तुम्हाला?
कसं वाटतं, त्यांच्या वडिलांना, त्यांच्या आजोबांना खूप विकास केलेला आहे आणि साहेब काँग्रेसमध्ये होते तरी साहेबांनीच विकास केलेला आहे. साहेब पक्ष बदलले म्हणजे का साहेब थोडंच बदलले, तोच विकास करणार आहे. त्यांचं विजन चांगलं आहे, त्यांचं नेटवर्क चांगलं आहे, सगळ्याच गोष्ट चांगली आहेत. आणि राहिला प्रश्न, भाजप सरकारने खूप साऱ्या योजना आणल्या आहेत जे लोकांसाठी, समाजासाठी उपयोगी आहेत आणि त्याचा सर्वजण पुरस्पूर लाभ घेत आहेत. त्यासाठी भाजप चांगलं.
काय वाटतं या मतदारसंघात अशा काही समस्या आहेत का ज्यावर वाटतं तुम्हाला येणाऱ्या काळात काम व्हायला पाहिजे?
छोटे मोठे आहेत ते साहेब निश्चितच करतील, त्यांच्यावर भार आहे, पण साहेब निश्चितच करतात. प्रत्येक गोष्टीत वेळोवेळी दखल घेऊन, ते दखल घेऊन सगळं काम करतात, पात्र ते काम करतात.
अच्छा, महाराष्ट्रात कोणाचं सरकार येईल, काय वाटतं, कोणाचं सरकार यायला हवं किंबहुना?
केंद्रात भाजप आहे, राज्यात बी भाजपच येईल.
मुख्यमंत्री?
मुख्यमंत्री मी कसं सांगू, ते भाजप.
तुमचा आवडता चेहरा कुठला मुख्यमंत्री?
देवेंद्र फडणवीस.
अच्छा, आपल्यासोबत या मतदारसंघातले ज्येष्ठ पत्रकार पण आहेत अहमदजी. पत्रकारांचा अंदाज फार महत्वाचा असतो हे सगळं वार्तांकन करताना, त्यामुळे त्यांना काय वाटतं एक पत्रकार म्हणून आपण त्यांची बाजू जाणून घेऊयात. काय वाटतं सर तुम्हाला?
भोकर मतदारसंघामध्ये निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. विविध पक्षाचे उमेदवार या ठिकाणी आपापले उमेदवार उभं केलेले आहे. एकंदरीत या मतदारसंघामध्ये भोकर, अर्धापूर, मुदखेड या 3 तालुक्याचा जर आपण अभ्यास केला तर आपल्याला असं समजेल की या मतदारसंघामध्ये कैलासवासी शंकरराव चव्हाण साहेबांनी 1962, 1967, 1971 आणि 1978 असे 4 वेळेस प्रतिनिधित्व केले. 2 वेळेस ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, गृहमंत्री होते, केंद्रामध्ये फायनान्स मिनिस्टर होते. हे त्यांच्या मतदारसंघ म्हणजे ते या मतदारसंघामध्ये काम केले. त्यांच्यानंतर 2009मध्ये अशोकराव चव्हाण या ठिकाणी भोकर मतदारसंघामध्ये आले. भोकर मतदारसंघामध्ये अशोकराव चव्हाण 2009मध्ये जवळपास 1 लाखाच्या लीडमध्ये निवडून आले. महाराष्ट्राचे दुसऱ्यांदा त्यांनी ते मुख्यमंत्री झाले आणि निवडून आल्यानंतर अशोकराव चव्हाण साहेबांनी भोकर शहराच्या मोठ्या प्रमाणात विकास केला. भोकर शहराला पाणी नव्हतं, 2-2 3-3 किलोमीटर महिलांना तर पाणी आणावं लागत होतं, परंतु अशोकराव चव्हाण साहेबांनी 24 कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी पाण्यासाठी उपलब्ध करून दिला. आज भोकर शहरामध्ये तर मोठ्या प्रमाणात पाणी भेटत आहे. भोकर शहर आणि तालुक्यामध्ये विद्युतची कमतरता होती, तामशाहून विद्युत येत होता, लाईट येत होता. अशोकराव चव्हाण साहेबांनी या ठिकाणी त्यांनी 222 विद्युत केंद्र उभं करून भोकर शहर आणि तालुक्यामध्ये मुबलक प्रमाणात लाईटची व्यवस्था केली.
अच्छा,
बरेच काम अशोकराव चव्हाण साहेब या भोकर शहर आणि तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये केले.
बरं, मला एक गोष्ट सांगा की अशोकराव आता या भागात बऱ्यापैकी मुस्लिम समाजाचं मतदान निर्णायक आहे. Ashok chavan bjp मध्ये गेल्यामुळे मुस्लिम समाजामध्ये थोडे बहुत नाराज आहे, त्याचा काही फटका बसू शकतो का श्रीजयांना?
नाही, अशोकराव चव्हाण साहेब संपूर्ण त्यांची हयात हे मुसलमानासोबत गेली, दलितासोबत गेली, मागासवर्गीयासोबत गेली. अशोकराव चव्हाण साहेब हे सर्व धर्म समभाव मानणारे ते नेते आहेत. पण काही कारणामुळे अशोकराव चव्हाण साहेबांना भाजपमध्ये जावं लागलं. पण अशोकराव चव्हाण साहेब ज्या परिस्थितीमध्ये भाजपमध्ये गेले ती परिस्थिती लोक समजून घेतात. या मतदारसंघामध्ये भोकर शहर आणि तालुक्यामध्ये विचार करणारे माणसं सुद्धा आहेत.
बरोबर,
मुसलमानाच्या मध्ये विचार करणारे माणसं आहेत की कोणत्या परिस्थितीमध्ये अशोकराव चव्हाण साहेब भाजपमध्ये गेलेत. अशोकराव चव्हाण सारखा इतका देशामध्ये जे 5-6 नेते आहे, जे देशामध्ये प्रसिद्ध आहे, त्यापैकी अशोकराव चव्हाण साहेब एक आहे. म्हणून अशोकराव चव्हाण साहेबाला या ठिकाणी मुस्लिम मतदार सुद्धा नाराज करणार नाही. आज थोडंफार त्यांचा राग आहे, पण तो राग हे 2-4-8 दिवस अजून इलेक्शन आहे आणि त्या इलेक्शनामध्ये ते हे राग कमी होईल आणि मुसलमान समाज सुद्धा ते अशोकराव चव्हाण साहेबाला मतदान देण्याच्या मनस्थितीमध्ये आहे.
नक्कीच. आपल्यासोबत इतर पण नागरिक आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊ. दादा, काय नाव तुमचं?
माझं नाव संतोष दिगंबर झुंजारे.
काय वाटतं, काय होईल भोकर विधानसभा मतदारसंघ?
भोकर विधानसभेमध्ये अशोकरावजी चव्हाण साहेब, अशोकरावजी चव्हाण साहेब.
बरं, कोण लढवतोय निवडणूक यावेळेस?
यावेळेस shreejaya chavan,
अच्छा, त्यांच्या विरोधात कोण आहे?
पप्पू पाटील कोंढेकर.
अच्छा, काय वाटतं तुम्हाला असं श्रीजया चव्हाण निवडून येतील?
कारण आम्हाला 100% विश्वास आहे.
कशामुळे?
त्यांचा विकास खूप काही झालेला भोकरमध्ये.
काय व्हायला पाहिजे अजून विकास? इथे काय पेंडिंग समस्या आहेत?
अजून त्यांनी भरपूर करू शकतात, खूप काही विकास अजून.
तुमच्या काय अपेक्षा आहेत?
आमच्या अपेक्षा आता त्यांनी उन्हाळ्याच्या नंतर काहीतरी होईल ना.
अच्छा, चला, आपल्यासोबत अजून पण काही लोक आहे, आपण त्यांच्याशी पण बोलूयात. काय नाव दादा तुमचं?
शेख युनुस.
काय वाटतं, काय होईल यंदा भोकर विधानसभा क्षेत्रात?
भोकर विधानसभा क्षेत्रामध्ये कसं आहे साहेब, 2009 पासून जे चव्हाण,
थोडं मोठे.
सध्या बघा चव्हाण साहेब जे आहेत ते त्या मतदारसंघाचं नेतृत्व करत आहेत आणि करत राहतील आणि विकासाप्रमुख नेतृत्व आहे बघ. सर्वांगीण विकासासाठी म्हणलं तर अशोकराव चव्हाण साहेब आहेत.
बरं, पण यावेळेस कोण निवडणूक लढवत आहे?
shreejaya chavan.
बरं, येतील का त्या निवडून?
येतील सर. त्यांच्या विकासावर बघितलं तर आपण जर विकासात्मक दृष्टिकोन जर ठेवला तर shreejaya chavan यायलाच पाहिजे.
अच्छा,
विकासाच्या बाबतीत जर बघितलं तर.
त्यांच्या विरोधात कोण आहे?
त्यांच्या pappu kondhekar आहेत काँग्रेसचे.
बरं, त्यांचं काय वाटतं तुम्हाला, त्यांचं कसं?
आता त्यांचेच कार्यकर्ते आहेत ते. सांगायचं म्हणलं तर आता कसं आहे बघा, आम्ही विकासाला बघणारे माणसं आहोत.
बरं,
आणि सर्वांगीण विकासासाठी जे बॅकलॉग जे भरून काढला साहेबांना दोन
मी काही लोकांशी इथे बोललो, या भागामध्ये मुस्लिम समाजाचं मतदान निर्णायक आहे. Ashok chavan bjp सोबत गेल्यामुळे मुस्लिम समाज नाराज आहे, तुम्ही पण त्याच समाजाचे घटक आहे, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
कसं आहे बघा, आम्ही साहेबावर प्रेम करणारे माणसं आहोत. साहेब कुठे जरी असले तर आमचं प्रेम कमी होणार नाही आणि त्यांचंही प्रेम कमी होणार नाही आमच्यासाठी, हे मला सांगितलं पाहिजे बघा.
बरं काका, काय नाव आपलं?
आनंद चित्ते पाटील.
काय वाटतं, काय होणार भोकरमध्ये?
भोकरमध्ये महाविकास आघाडीचे <clears throat> उमेदवार पप्पू पाटील कोंढेकर हे 101% निवडून येणार.
हा, काय एवढा आत्मविश्वास?
भोकर तालुका आजपर्यंत काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे.
अच्छा,
40 वर्षापासून इथून दुसरा आतापर्यंत आमदार निवडून गेलेला नाही. आमचे भोकर तालुक्याने गेल्या वेळेस विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अशोकरावजी चव्हाण साहेबांना काँग्रेस पक्षाकडून 1 लाख मतांनी निवडून दिलं, पण साहेबांनी आपल्या मतदारसंघाचा विश्वासघात करून स्वतःच्या स्वार्थासाठी पक्षप्रवेश भाजपमध्ये गेले. भाजपमध्ये गेल्यामुळे त्यांच्या मतदारसंघामध्ये नाराजीचा प्रश्न आहे. भोकर तालुक्यामध्ये आजपर्यंत अशोकराव साहेबांना 2 वेळेस मुख्यमंत्री बनवलं. कुठे भोकर तालुक्यामध्ये काहीही विकास केला नाही अशोकराव साहेबांनी. कोणती शिक्षण संस्था उभारली नाही, कोणत्या बेरोजगारांना MIDC करू शकले नाही. आज स्वतःच्या मुलीसाठी मतासाठी आज वनवन फिरत आहे. तरी येणाऱ्या निवडणुकीमध्ये भोकर तालुक्यातून जनता दाखवून देईल, महाविकास आघाडीचा पप्पू पाटील कोंढेकर हे 101% निवडून येणार म्हणजे येणार. काळ्या महाविकास आघाडीचं सरकार येणार.
राज्यात कोणाचं सरकार येणार आणि मुख्यमंत्री
मुख्यमंत्री याचा हे निर्णय
तुम्हाला कोणाला मुख्यमंत्री म्हणून पाहायला आवडेल?
उद्धव ठाकरे.
बरं काका, नाव काय आपलं?
माझं दिलीप तिवारी.
हा, बरं, काय वाटतं यावेळेस भोकरमध्ये काय होणार
निवडणुकी संदर्भात माझ्या मते महाविकास आघाडीचा उमेदवार येईल निवडून.
निवडणुकीत? काय नाव आहे उमेदवाराचं?
तिरुपती पप्पू कोंडेकर उर्फ पप्पू कोंडेकर निवडून येईल.
हा, पण इथे आता लोक असं म्हणतायत की स्वतः अशोकरावांच्या कन्याच इथे उभे आहे, त्यामुळे त्यांची पण ताकद त्यांच्या बाजूला आहे, तर यावर काय कसं बघतो?
नाही, अशोकराव साहेब असला स्वतः असला तर वेगळी गोष्ट होती, पण आता मुलीला पुन्हा 2 वर्षाला आणखी जावयाला बी आणते, असं कसं चालल? कार्यकर्त्याला बी चान्स भेटायला पाहिजे ना. आणि काँग्रेसचा बालेकिल्ला आहे भोकर तालुका, आणि काही म्हणला तेवढा विकास केला नाही, काही केलेत कामं केले नाही म्हणणार, पण पाण्याचा प्रश्न किनाळकर साहेबांना केला, शैक्षणिक किनाळकर आणि गोरटेकरनं केलं, अशोकराव साहेबांना काहीच केलं नाही. आज बस स्टँडची अवस्था जाऊन बघा आणि हा चौरस्ता बघा, ट्रॅफिकची समस्या बघा किती आहे, काहीच लक्ष देत नाहीत आणि ते भेटत नाहीत कोणाला. त्यांना भेटायचं असलं तर बाउन्सर ते PA भेट होत नाही, कसं करणार?
तुम्ही गेले का भेटायला?
मी कमीत कमी 5 वेळेस गेलो, पण ते जवळचे कार्यकर्ते भेटूच देत नाही.
काय म्हणतात कार्यकर्ते?
नाही नाही नाही, साहेबाला वेळ नाही, साहेबासंग त्याचे PA भेटू देत नाहीत, कोणी भेटू देत नाही.
हो हो.
सार्वजनिक कामासाठी गेलं तरी भेटत नाही, ते भेटत नाही.
बर, मला आणखी एक काका तुम्ही सांगा, जरांगे पाटील फॅक्टरचा इथे काय परिणाम?
100% फरक पडणार. मराठा समाजाची वोटिंग जरा आलाय ना पाडा.
बरं, काय पाटलांचा निरोप आलाय का काही? काय
भाजप सोडून भाजपने मराठा समाजावर जरांगे पाटलावर अन्याय केला.
म्हणजे पाटील असं म्हटलंय की ज्याला पाडायचं त्याला पाडा, याचा अर्थ तुमच्या दृष्टीने कसा?
लोकसभेला जे झालं ते विधानसभेला होणार. पाडापाडी पाडापाडी.
पाडापाडी 100% म्हणजे इथे महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून येणार.
काळ्या दगडावरली पांढरी रेघ आहे.
अच्छा, बरं या काका, काय नाव?
रामा पवार, बटाळा.
बरं, काय वाटतं भोकरचा आमदार कोण होणार?
भोकरचा आमदार तर बघा, आम्ही काँग्रेसचे कार्यकर्ते होते आतापर्यंत. काही आमचं कुठे जे कार्यकर्ते त्यांची चमचे मोठे मोठे जे आहेत आपला पोहोचू देणार पुढं. अशोक साहेब चांगले आहेत, ठीक आहे, पण त्याचे चमचे आम्हाला पुढे जाऊ देणार. बस म्हणते ते साहेब बिझी आहेत, साहेब बोलायला तयार आहे, पण हे माणसं मनातले बेकूफ होते. कारण काय आपला बोलतोय ना, त्यांनी चान्सच देणार. तिथं थांब म्हणतात, साहेब मीटिंगमध्ये आहेत, काहीतरी आहे. मी काँग्रेसचा कार्यकर्ता होतो पहिले बी साहेबाचा, आज बी काँग्रेसचाच हो. बटाळा रामा पवार, मातंग समाज आघाडी.
अच्छा, यंदा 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 कोण होणार आमदार?
काल त्याचं काय सांगू शकणार नाही.
तुम्हाला काय वाटतं, जर इथे आता स्वतः अशोकरावांच्या कन्या उभ्या आहेत?
त्यानं जर आम्हाला ते पहिले आम्ही कार्यकर्ते आम्हाला जर बोललो तर आम्ही काहीतरी काही होईल, नंतर त्यांनी आम्हाला बोलणार गेलं सोडून गेलं, आम्ही रिटर्न जाता पप्पू.
बर दादा, काय नाव आपलं?
शेख फयाज.
काय वाटतं, काय होणार भोकरमध्ये यावेळेस?
पप्पू पाटील कोंढेकर.
पप्पू पाटील कोंढेकर.
हाँ, काँग्रेस.
कुठल्या पक्षाचे होय? हा?
काँग्रेस को मतदान होता है.
अच्छा, काय इथे तर स्वतः अशोकरावांचा कन्या उभ्या आहेत मग?
हाँ, अशोक साहब सरे सब हम पर बोल पार्टी के हमारा कैसा है, पार्टी हमें पसंद नहीं.
अच्छा, bjp पसंद नहीं?
नहीं, हम मुस्लिम मतदान हमारा नहीं होता.
अच्छा.
पप्पू पाटिल वन साइड.
लेकिन अभी मुझे बताए, bjp ने कई सारी योजनाएं लाई है, जैसे लाड़की बहन भी लाई, उसका भी फायदा सब लोग ले रहे हैं, तो क्या लगता है इस बार?
क्या करे लाड़की बहन ला के क्या करे, इधर गए उधर निकाले, खप बोल गए.
अच्छा.
तेल के भाव बढ़ा दिए, खप बोल 140 तेल कर दिए. भाजपा का अच्छी करी जा सरकार, कुछ नहीं करी.
अच्छा.
क्या करे मुसलमान का तो कुछ नहीं करे, खाली उतना ही होगा. पप्पू पाटिल है कैसा काँग्रेस, हम पूरा काँग्रेस को मतदान करते हैं, पूरा मुस्लिम मतदान काँग्रेस को जाता.
तर या प्रकारच्या प्रतिक्रिया आहेत, संमिश्र प्रकारच्या प्रतिक्रिया आहेत भोकर विधानसभा मतदार संघातल्या. इथे आपण जर बघितलं तर या भागातलं मुस्लिम मतदान जे आहे, तो मुस्लिम मतदार अशोकराव चव्हाण हे भाजपमध्ये गेल्यामुळे नाराज आहेत. त्याचा फटका shreejaya chavan यांना कितपत बसेल आणि त्याचं गणित अशोकराव चव्हाण हे कसं सोडवतील याकडे पाहणं अधिक महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद. बघत रहा OneIndia Marathi.